दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. प्रिय बाळा, आज जर ज्या क्षणाला तू हा संदेश ऐकशील त्या क्षणापासून तुझ्यासाठी असे आशीर्वाद येतील जे तुला हवे आहे. जर तुम्ही मला विसरत नाही तर मीही तुम्हाला कुठल्याही क्षणी विसरू देत नाही. तुमचा देव सतत तुमच्या पाठीशी उभा असताना तुम्हाला कसलीही काळजी करण्याची आवश्यकता नाही. मी तिथे येतो जिथे माझे भक्त प्रेमाने माझे आठवण करतात, माझे स्मरण करतात. बाळा, ज्ञानाचे महत्त्व पटवून देण्यासाठी गुरुची आवश्यकता निरंतर असते. तू त्याच ज्ञानाने परिपूर्ण केल्या जात आहेस. बाळा, मी तुझ्यासाठी निरंतर तेच आशीर्वाद देतो ज्यामुळे तुझे जीवन उच्च स्तरावर पोहोचावे, तुला ते ज्ञान मिळावे. कारण मी सर्वत्र आहे. जो कोणी माझी आठवण करतो मी त्यापर्यंत पोहोचतो. माझी माध्यमे वेगवेगळी असू शकतात. कुणाकडे मी मूर्ती स्वरूपात आहे तर कुणाकडे मी पादुका स्वरूपात दर्शन देतो. बाळा, प्रत्येकाचा भाव वेगळा आहे. आज तुला माझे दर्शन झाले आहे. ज्या क्षणाला तू ते दर्शन केले आहेस तेव्हा तुझ्या मनातून तुला आवाज आला आहे की आज मी धन्य झालो. होय बाळा, तुझ्या नशिबाचे द्वार उघडण्यात आले आहे. भगवंताने तुझी प्रार्थना ऐकली आहे. जो भक्तीत दंग आहे आणि भक्तिरूप तुला स्वामी सर्वत्र दिसू लागतील तेव्हा समजून जा की तू माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण आहेस. बाळा, मी तुझ्यासाठी जे काही सांगत आहे, जे काही बोल देत आहे ते ध्यानी धर, कारण मी तुझा परमात्मा आहे, मीच तुझा गुरु आहे. तू ज्या क्षणाला माझी आठवण केली आहेस त्या क्षणी हा संदेश तुझ्यापर्यंत पाठवला आहे. काही संकेत घेऊन हा संदेश परिपूर्ण केला जात आहे. तू शेवटपर्यंत याचा स्वीकार केल्यास तुझ्या मनातील भीती, भय नाहीसे होईल आणि तू उच्च स्तरासाठी तयार केल्या जाशील. बाळा, मला माहीत आहे तुम्ही वेदना, त्रास आणि दुःखाने काही काळ घालवला आहे, पण आता मात्र तुम्हाला काळजी करण्याची आवश्यकता उरत नाही. माझ्या प्रिय बाळा, जे आजपर्यंत दरवाजे तुमच्यासाठी बंद करत होते तेच दरवाजे तुमच्यासाठी आनंदाने उघडतील, कारण मी तुमच्या पाठीशी उभा आहे.
तुम्हाला ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या ठिकाणी नाही म्हटले होते त्याच ठिकाणी आता तुम्हाला मान सन्मानासह हो म्हटल्या जाईल. जर तुम्ही वेदनेने भरलेले आहात तर तुमच्या वेदना कमी होतील. मला माहीत आहे की तुम्ही त्या गोष्टींचा विचार करत आहात, मग ते सर्व काही देवाच्या चरणाशी सोपवून निश्चिंत राहावे, कारण बदल परिवर्तन घडणार आहे आणि ते तुमच्यासाठी सुखद अनुभव घेऊन येत आहे. तुम्ही आनंदी वृत्ती ठेवावी आणि देवाचे नामस्मरण करावे, कारण देव तुमची प्रार्थना स्वीकार करत आहे. ज्या क्षणाला तुम्हाला भय वाटते तेव्हा माझ्याकडे या, नामस्मरण करा. मी तुमचे संरक्षण करील. मी तुमच्या संपूर्ण कुटुंबाचे पालन करतो आणि तुम्हाला आज आज्ञा करतो की हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्यास तुमच्या मनातील भीती नष्ट होईल, तुमची काळजी दूर होईल आणि तुम्हाला सुखाचे आनंदाचे मार्ग मिळू लागतील. देव म्हणतात, बाळा, काही कार्याची तुला भीती वाटत आहे, पण ती भीती दुसऱ्या बाजूला आहे. तुझ्यासाठी सुरक्षित मार्ग मी उघडा केला आहे. त्या मार्गावर चालताना तुला भिण्याचे काहीही कारण नाही. तू पुढे चालत राहा, तुझे पाऊले माझे नाम घेऊन टाकत राहा. सर्व काही सकारात्मक ऊर्जा देणारा तुम्हाला आशीर्वाद मिळू लागेल. तुम्ही तुमच्या इच्छेसाठी जे काही कर्म करता ते तुम्हाला सुरक्षित करत आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज तुम्ही जे काही विचार करता ते कृतीत उतरवण्यासाठी अधिक प्रयत्नरत राहा, कारण प्रयत्न केलेले सफलतेत परिवर्तन करणारे आशीर्वाद मी तुम्हाला देत आहे. जणू काही तुमच्यासाठी आशीर्वादाची रेघच लागणार आहे. बाळा, तुम्ही ज्या ठिकाणी काही अशा गोष्टींचा विचार केला होता ज्या गोष्टी तुमच्यासाठी आजपर्यंत नकाराने भरलेल्या होत्या, त्या मात्र आजपासून होकारात परिवर्तित केल्या जातील. दुःखी राहू नका, कष्टी राहू नका, कारण दुःख कष्ट सर्व काही संपवून तुम्हाला आनंद मिळणार आहे. देव म्हणतात, बाळा, दुसऱ्यांच्या धोरणावर जगणे सोडून दे. स्वतःचे निर्णय स्वतःसाठी करणे सुरू कर. मी सदैव तुझा पाठीराखा आहे. मला तू आपला मानतोस ना? मला तू गुरु स्थान प्राप्त करून दिले आहे ना? मग भिवू नकोस. तुझे गुरु तुला जे काही सांगत आहेत, तुझ्या आयुष्यात जे काही परिवर्तन घडत आहे ते तुझ्यासाठी शुभ आणि खूप काही आनंददायक आहे.
तुम्ही तुमच्या परिवाराबद्दल, कुटुंबाबद्दल ज्या काही चिंता करता त्या करणे सोडा, त्यावर कार्य करणे सुरू करा. जे काही तुम्हाला निर्णय घ्यायचे आहे त्या निर्णयासाठी सज्ज व्हा, कारण ते निर्णय अचूक होतील. कारण मी तुमच्यासाठी मार्ग तयार करतो, तुम्हाला मार्ग निवडून देतो, फक्त तुम्हाला त्यावर चालायचे आहे. आपले कर्म अर्धवट सोडू नका, ते पूर्ण करण्याचा मनापासून प्रयत्न करा, कारण मी तुमची बाजू राखत आहे आणि तुमच्या बाजूला तुमचा परमेश्वर, तुमचा देव उभा असताना तुम्हाला कुठेही घाबरण्याची आवश्यकता नाही. सर्व काही योग्य वेळेवर होणार आहे. तुम्ही आनंदी होणार आहात. तुम्ही तुमचे जीवन उच्च स्तरावर प्राप्त करण्यासाठी जे काही प्रयत्न करत आहात त्यात मी तुम्हाला यशाने भरणार आहे. काळजी करू नका. दुःख संकटे वारंवार येत असतील तर देवाचे नामस्मरण केल्याने तुम्ही तुमच्या आयुष्यातले दुःख, संकट, त्रास नाहीसे करू शकता. जो कोणी एकदा देवाच्या जवळ येतो आणि नामस्मरण करतो त्याच्या सर्व काही दुःखांचा विनाश करणारे आशीर्वाद देव पाठवतात. तुला माझ्यावर विश्वास आहे ना? मग तुझ्यासाठी काही संधी चालून येतील. जर तुम्ही तुमच्या देव म्हणतात, बाळा, संकट ही क्षणभंगूर आहेत, त्यांचा विचार करत स्वतःचा मौल्यवान वेळ त्यात घालवू नका. तुम्ही प्रयत्न करा, जे तुम्हाला साध्य करायचे आहे त्यासाठी प्रयत्न सुरू ठेवा, कारण यश तुमचे द्वार ठोठावत आहे. जर तुम्ही प्रयत्न केले तर यश तुमच्या घरात प्रवेश करेल आणि तुम्ही आनंदी व्हाल. तुम्ही तुमच्या विपुलतेसाठी जे काही प्रयत्न करत आहात त्यात तुम्ही यशस्वी ठराल, कारण देव तुमची मदत करणार आहे. जर तुम्हाला देवाची मदत हवी आहे तर आताच होय देवा, मला तुमची मदत हवी आहे असे लिहायला विसरू नका. सर्व काही योग्य वेळेवर आणि योग्य मार्गाने तुमच्यापर्यंत येणार आहे, तेव्हा निश्चिंत राहा. भगवंताचे स्मरण करत आयुष्य घालवा. काही वेळ देवाला, भगवंताला दिल्याबद्दल जे तुम्हाला सुख, आनंद प्राप्त होतील ते कुठूनही प्राप्त होणार नाही. निश्चिंत राहा, कारण देव तुमची काळजी घेत आहे. ज्या क्षणाला लोक तुमचा विरोध करतात, तुमच्यावर खूप काही जळफळाट करतात, तेव्हा समजून जा की तुम्ही एक पाऊल पुढे आहात. तुमच्या इच्छा पूर्ण होणार आहेत, कारण तुम्ही आता लोकांच्या नजरेत आला आहात. ते लोक तुमचं काहीही बिघडवू शकणार नाही, कारण ते त्यांच्याच विचारांमध्ये नकारात्मक ठरले आहेत. ते पश्चातापात आहेत की ते तुमच्यापासून दूर गेले आहेत. त्यांनी तुमचा विरोध केला आहे, पण तो विरोध योग्य नाही तर चुकीचा ठरला आहे. म्हणूनच त्यांना आता पश्चाताप होत आहे. नाही ते तुमच्याकडे आले आहेत, नाही त्यांना आता तुमच्याकडे येण्याची इच्छा आहे, कारण ते लज्जावान आहेत. त्यांना त्यांच्या कर्तव्याची लाज वाटत आहे की त्यांनी तुमचा विरोध करून चुकीचे कार्य निवडले आहे.
जे कोणी या माझ्या वाक्याला सहमत आहेत त्यांनी होय म्हणा. कारण जेव्हा जेव्हा काही लोक तुमच्यासाठी चुकीचे निर्णय घेतात, चुकीच्या पद्धतीने तुमच्याशी वागतात, तेव्हा ते विचार करत नाहीत की पुढे काय घडणार, पुढे काय होणार, आणि तुम्ही मात्र त्यांच्यावर सहजतेने विश्वास ठेवून मोकळे होता. देव तुम्हाला सांगू इच्छितो की विश्वास त्यांच्यावरच ठेवा जे तुमचे कल्याणकारी काहीतरी करू इच्छितात, जे तुमच्यासाठी निरंतर चांगले विचार ठेवतात, जे तुमच्यासोबत मायेने जुळू इच्छितात. जर कुणी तुमच्यावर निरंतर विरोध करत असेल, जर तुमच्या निरंतर काही कार्यात आडकाठ्या निर्माण करत असेल, तर नक्कीच त्यांच्या मनात तुमच्याविषयी चांगले भाव नाही हे जाणून त्यांच्यापासून जितके लांब राहता येईल तितके राहण्याचा प्रयत्न करा. कारण प्रयत्न मी सफलतेत परिवर्तित करेल. मला माहीत आहे की कधीकधी काही गोष्टी ओलांडणे तुमच्यासाठी खूप काही कठीण असते, पण त्या काही गोष्टी ओलांडणे तुमच्यासाठी महत्त्वाच्या असू शकतात. कारण जेव्हा तुमचे ताण वाढतात तेव्हा तुम्ही संघर्षात सापडू शकता. मग या संघर्षातून सुटण्यासाठी तुम्ही स्वतःही काही प्रयत्न केले पाहिजे. अशा लोकांपासून लांब राहिले पाहिजे. देव तुम्हाला त्या सर्व काही संधी प्रदान करतो की तुम्ही तुमच्या जीवनाचे स्तर उंच करावे आणि तुम्ही तुमच्या देवाच्या मार्गदर्शनाने पुढे जावे. सर्व काही प्राप्तीसाठी प्रयत्नरत असावे आणि जो कोणी तुमच्या आड येतो त्याला जर स्पष्टपणे तुम्हाला माहीत आहे की समोरची व्यक्ती चुकीची आहे आणि तुमच्यासाठी चुकीचे निर्णय घेत आहे किंवा तुम्हाला चुकीचा मार्ग दाखवत आहे, त्या क्षणाला तिथेच थांबवा आणि स्वतः एकटे पुढे जा, कारण मी तुमच्या सोबत आहे हे विसरून चालणार नाही. जर तुमची देव मदत करत आहे तर तुम्हाला अन्य कुणाची अशा व्यक्तींची मदत घेण्याची आवश्यकता उरत नाही जे तुम्हाला चुकीच्या मार्गावर ढकलू इच्छितात, लोटू इच्छितात. जर तू माझ्या मार्गांसोबत चालू इच्छित आहे तर मी तुझे निरंतर स्वागत करतो. तू देवाचे नामस्मरण कर, कारण त्यामुळे तुझे मन स्वच्छ आणि पवित्र राहील. तुझ्यात ती सकारात्मक ऊर्जा राहील ज्यामुळे तू तुझे निर्णय घेऊ शकशील. बाळा, मी सदैव तुला मदत करतो, तुझे जीवन उंचावतो आणि तुला आनंद वैभव संपन्न करू इच्छितो. तू जर माझे म्हणणे ऐकलेस, हा संदेश संपूर्ण ऐकलास तर तुला समजेल की काही विरोधक आजपर्यंत तुझा पाठलाग करत होते, तुझ्या मागे पुढे येत होते, पण आता काही काळातच तुम्ही ते दूर गेलेले पाहाल, कारण दैवी कृपा तुम्हाला अनुभव होणार आहे. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर तुम्हाला विश्वास बसेल आणि तुम्ही अधिक वेगवान गतीने पुढे जाऊ शकाल. जीवनात जे काही साध्य करायचे आहे ते सहजतेने साध्य होईल. सुखी राहा, मी सदैव तुमच्या सोबत आहे.
प्रिय स्वामी भक्तांनो, स्वामी नामाचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हीही जर नाम जप करत असाल तर देवावर विश्वास ठेवा. आपले स्वतःचे काही निर्णय जर स्वतःच्या भल्यासाठी घ्यायचे आहेत तर ते देवावर विश्वास ठेवून घेऊन टाका आणि त्यात तुम्ही कधीही चूक ठरणार नाही, कारण देव तुम्हाला मदत करत आहे. देवावर विश्वास ठेवून जो कोणी पावले पुढे टाकतो आणि आत्मविश्वासाने भरून उठतो त्याला कधीही मागे वळून पाहण्याची आवश्यकता पडत नाही. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला खूप काही आनंदित जीवन देव, तुमचे संघर्ष संपवत आणि तुमच्या जीवनात सुखद परिणाम दिसवत. स्वामी माऊलींची कृपा निरंतर तुमच्यावर राहो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.